Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते असे मानले जाते. या दिवशी महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाह्या, फुटाणे आणि पुरणपोळी अर्पण करण्याची पद्धत आहे. यंदा चार मार्गशीर्ष गुरुवार हे येत आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार हा चार डिसेंबरला, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा अकरा डिसेंबरला आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या पवित्र महिन्यामध्ये नर्मदा, शिप्रा, गंगा या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कुत्रा, कावळा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानलं जातं. या संपूर्ण महिन्यामध्ये दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा. श्रीकृष्णाची यथाशक्तीने पूजा करावी. कानाला तुळशीची पत्र अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकार करावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते. ती जो भक्त खऱ्या श्रद्धेने तिची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर सोडून ती कुठेही जात नाही. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला इथे अर्पण करायचे आहेत मुठभर धने. हे धने अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला धन, सुख, समृद्धीची कधीही कमतरता पडणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर हे धने कुठे अर्पण करायचे आहेत, कोणत्या वेळेत अर्पण करायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आता तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करत असाल, घट मांडत असाल तर तिथे करायचं. आता नाही मांडत असतील तर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. धने हे देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, कारण ते धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार धने अर्पण केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धने अर्पण करणे आणि त्याचा नैवेद्य दाखवणे हे एक महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छा पूर्ती करता हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने करायचा आहे. ज्या घरातील स्त्री हा उपाय प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्या घरामध्ये करेल त्या घरामध्ये धन, सुख, समृद्धीची कधीही कमतरता राहणार नाही. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. विधिवत देवपूजाही करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला मूठभर धने जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे, देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. सर्वप्रथम आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, तसेच माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि या एका प्रभावी मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा जप हा करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री ओम महालक्ष्मी नमः. हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र, याचा आपल्याला एकवीस वेळा जप हा करायचा आहे. हा अतिशय शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे फारच लवकर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता देवघरामध्ये आपल्याला एक वाटी ठेवून घ्यायची आहे किंवा आता तुम्ही पूजेची मांडणी केली असेल, घट बसवला असेल तर तिथे आपल्याला एक वाटी ठेवायची आहे. आता हे मूठभर धने घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि तिथे उभं राहून आपल्याला पुन्हा एकदा एकवीस वेळा माता लक्ष्मीच्या या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. आता या मंत्राचा जप करत करत आपल्याला आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि जिथे आपण घट स्थापित केलेला आहे किंवा आपल्या देवघरासमोर जाऊन आपल्याला बसायचं आणि जी वाटी आपण देवघरासमोर किंवा घटासमोर ठेवली आहे त्यामध्ये आपल्याला हे मूठ मूठभर जे धने आहेत ते ठेवून द्यायचे आहेत. आता या धन्यावर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची. आपल्या मनातल्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या आपल्याला माता लक्ष्मीला बोलायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायचा. आता बरेच लोक म्हणतील की आम्ही घटाची स्थापना नाही करत, मग हा उपाय कसा करायचा? तर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हे जे वाटीमध्ये आपण धने आणि गूळ ठेवलेलं आहे ते आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा अतिशय चमत्कारिक असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.